लोगों के बिना ये जर्नी असफल थी।
मातृत्वाचा क्षण सुखद असतो आणि IVFच्या माध्यमातून मातृत्व लाभले असताना तर त्याचा आनंद आणि आतुरता देखील तितकीच महत्वाची असते. या क्षणाचा अनुभव घेतानाच सुखद मातृत्वासाठी या मदर एंजल्सला रॅम्पवर आपले व्यक्तिमत्व रॅम्प वॉकच्या माध्यमातून दाखवण्याची संधी सावंगी येथील रुग्णालयाच्या माध्यमातून मिळाली. वर्ध्यातील सावंगी मेघे येथे जागतिक भ्रूण विज्ञान दिनानिमित्त मिसेस मदर एंजल्स स्पर्धा आयोजित करण्यात आली. गर्भवती मातांचा रॅम्प वॉक आणि आगळावेगळा फॅशन शो सादर करण्यात आलाय. आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयातील टेस्ट ट्यूब बेबी सेंटर आणि देवळी सावंगी ऑब्स्टेट्रिक्स अँड गायनाकोलॉजी सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. वर्ल्ड IVF डेच्या निमित्ताने हा आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आलाय. IVF पद्धतीने मातृत्व प्राप्त झालेल्या गरोदर मातांनी सहभागी होत रॅम्पवर फॅशन शो साकारलाय. मदर एंजल्स थीमच्या फॅशन शो मध्ये गर्भवती मातांचा उत्स्फूर्त सहभाग यावेळी पाहायला मिळालाय. पहिल्या फेरीत रॅम्प वॉक तर दुसऱ्या फेरीत स्त्रीत्व आणि मातृत्व या संदर्भात प्रश्नोत्तरे देखील घेण्यात आली. या स्पर्धेत चित्रा श्रीवास या विजेता ठरल्या, तर रूपा टावरी, स्नेहल तुळणकर यांनी उपविजेते पद मिळवले. गर्भपण आणि मातृत्व याबाबत असलेले परंपरागत गैरसमज दूर सारून आरोग्यविषयक जागृती निर्माण करण्यासाठी या अभिनव उपक्रमाचे आयोजन असल्याचे आयोजकांनी सांगितले आहे. आचार्य विनोबा भावे रुग्णालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी संजय इंगडे तिगावकर यांनी विजेत्यांचे अभिनंदन केले आहे.
अनेक दाम्पत्यांना वंध्यत्वामुळे बाळ त्यांच्याकडे जन्म घेऊ शकत नाही. अशा वेळी IVF सारखी जी प्रक्रिया आहे तिच्या माध्यमातून टेस्ट ट्यूब बेबी जन्माला घालण्याचं एक वरदान विज्ञानामुळे प्राप्त झालेलं आहे. आणि 2016पासून, म्हणजे आता 9 वर्षांपासून सावंगी रुग्णालयामध्ये IVF centre, Wardha test tube baby centre इथे कार्यान्वित आहे. या सेंटरच्या माध्यमातून आजच्या तारखेला, आजच्या घडीला 350, 350 बाळांनी जन्म घेतलेला आहे. त्यात मुलं मुली आहेत. अनेकदा ट्रिपलेट पण जन्माला आले आहेत, तिळे पण आले आहेत, जुळे पण आले आहेत. आणि जेव्हाही बाळ जन्म घेतं त्यावेळेस जो आनंद असतो आईवडिलांच्या चेहऱ्यावरचा, त्या परिवारातला, तो अवर्णनीय असतो. कोणत्या शब्दामध्ये आपल्याला तो धरता येत नाही. तर हे वरदान निश्चितच विज्ञानानं दिलेलं आहे. आणि या वरदानाला ज्यांना ज्यांना हे वरदान लाभलं आहे अशा सर्व पालकांना एकत्र करून त्यांचं एक सेलिब्रेशन दरवर्षी सावंगीमध्ये घेतलं जातं. सावंगी रुग्णालयामध्ये जी बालकं जन्माला आली त्या बालकांच्या पालकांना इथे बोलवलं जातं. आणि या आजचा जो दिवस आहे तो 25 जुलै 1978मध्ये याच दिवशी जगातली पहिली टेस्ट ट्यूब बेबी जन्माला आली होती, लुईस ब्राऊन. आणि त्याच्या 3 महिन्यानंतर, गंमत म्हणजे किती फास्ट तंत्रज्ञान असतं, त्याच्या 3 महिन्यानंतर भारतात ऑक्टोबरमध्ये 78मध्येच भारतात पहिली टेस्ट ट्यूब बेबी जन्माला आली होती, कनुप्रिया अग्रवाल. तर हा जो दिवस आहे 25 जुलै हा यासाठी साजरा केला जातो तिच्या जन्माचा, की यातनं इतरांना प्रेरणा मिळावी आणि जे जे लोक वंचित आहेत आई बनण्यापासनं, वडील बनण्यापासनं, त्यांना हा मातृत्वाचा पितृत्वाचा आनंद टेस्ट ट्यूब बेबीच्या माध्यमातून मिळावा.
ये हमारे सब महिलाएं जो कि बहुत सारी जो घरों में अपना ये दर्द सहती हैं और एक उनके अंदर एक डर रहता है या एक भीति रहती है, वो आगे नहीं आ पाते ट्रीटमेंट लेने के लिए. उनके लिए हम एक प्रेरणादायक ये कार्यक्रम रखते हैं कि वो दूसरी महिलाओं को देखें, उनका रैंप वॉक देखें, उनका साहस देखें और हिम्मत देखें और खुद भी वो अपने ट्रीटमेंट के लिए आगे बढ़ सके. क्योंकि ये ट्रीटमेंट को आके लगभग 50 साल हो रहे हैं और हम देखते हैं कि ना कि सिर्फ भारतवर्ष में बल्कि वर्धा में हमारा सेंटर तो पहला सेंटर था और लोगों को इस टेस्ट बेबी के लिए मोटिवेट करने में अभी भी जो मानसिकता है वो लोगों की थोड़ी सी अभी भी दबी हुई है और एकदम खुलकर स्वीकार नहीं कर पाते उसको. तो हमारा ये दिवस सेलिब्रेट करने का यही अर्थ था कि ज़्यादा से ज़्यादा लोग उत्साहित रहें और बजाय कि हम देखते हैं कि बहुत सारे लोगों की फैमिली टूट रही है, डिवोर्स हो रहा है, कभी कभी तो महिलाएं सुसाइड कर लेती हैं और ज़्यादातर इसका जो लोड है बंधत्व का वो महिला के ऊपर ज़्यादा आता है. तो उस बिल्कुल घबराएं नहीं उससे. जैसे हमारी दूसरी बीमारियां होती हैं, बुखार होता है, कोई दूसरा डेंगू हो जाता है, किसी को मलेरिया हो जाता है, हम ट्रीटमेंट लेते हैं और एकदम अच्छे से स्वाभिमान से ट्रीटमेंट लेते हैं. उसी स्वाभिमान से बंधत्व का भी ट्रीटमेंट लें और बिल्कुल इसमें परेशान ना हो. और जहाँ तक कि अफोर्डेबिलिटी और कॉस्ट का सवाल है, अभी इंडियन में जो दवाइयाँ आ गई हैं उनसे इसका कॉस्ट काफ़ी कम हो गया है, तो उससे भी ना घबराएं. तो हमारा ये